नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. मित्रांनो, कर्जमाफी होणार का? तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे नुकत्याच तेलंगणा सरकारने तिथल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ केलेलं आहे. तर यंदा आपल्याला माहीत आहे शेतकऱ्यांची परिस्थिती ही बिकट आहे. अतिवृष्टी आणि शेतमालाच्या भावामुळे लावलेला खर्चही निघणं कठीण झालेलं आहे. अशा या परिस्थितीत सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहतील का? शेतकऱ्याला कर्जमाफी भेटेल का? यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. कर्जमाफी विरोधी पक्षनेते यांचं काय मत आहे आता हे आपण जाणून घेऊ जाणून घेऊया. सर्वप्रथम काँग्रेसचे उप प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे कर्जमाफीबद्दल काय बोलले हे त्यांचं मत जाणून घेऊया.
कालच राज्यातल्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफीची भूमिका जाहीर केली आणि सगळ्या शेतकऱ्यांचं शंभर टक्के शेतकऱ्यांचं कर्जमाफ त्या ठिकाणी केली सरसकट. त्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज तातडीनं माफ करावं ही भूमिका या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सरकारकडे मांडतो आहे.
तर मित्रांनो, यानंतर आपण पाहूया सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचं कर्जमाफी विरुद्ध काय मत आहे हे आपण जाणून घेऊया.
सत्तेत आल्यावर आपण काय लोकांसाठी करणार? मी तुम्हाला सांगते, आपला पहिल्यांदा पहिला आपला जेव्हा मुख्यमंत्री होईल महाविकास आघाडीचा, ती पहिली सही महिलांसाठी अंगणवाडी सेविकेचे करेल, पण पहिला सही जो करेल चेकवर ती ह्या महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या, काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी ही हा माझा तुम्हाला शब्द आहे.
तर मित्रांनो, आता आपण पाहूया उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं कर्जमाफी विरोधात काय मत आहे हे आपण जाणून घेऊया.
तर या डबल इंजिन सरकारने ज्याप्रमाणे मी मुख्यमंत्री झाल्यावरती नागपूरच्या माझ्या पहिल्याच अधिवेशनात कोणीही न मागता मी दोन लाखापर्यंतची रक्कम पीक कर्जाची पीक कर्जाची ती मी माफ केली होती, मुक्त केलं होतं. तसं आमची आज जाहीर मागणी आहे की एकूण ह्या तुमच्या थापा आता खूप झाल्या, नुसत्या घोषणा सुद्धा आता खूप झाल्या, अजूनही तीन साडेतीन महिने निवडणुकांना आहे, तर तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जाहीर करून निवडणुकीच्या आत तुम्ही ती अंमलबजावणी करा.
तर मित्रांनो, अद्यापही करंट सरकारकडून यावर कोणतीही टिप्पणी केली नाही. निवडणुका तोंडावर येऊन ठेवल्या आहे. मित्रांनो, आचारसंहिता लागायच्या आत सरकारकडून मोठी घोषणा होणार का यावर शेतकऱ्याचं लक्ष देऊन बसलं आहे. तर तुम्हाला काय वाटते, तुमची प्रतिक्रिया जी आहे ती कमेंट सेक्शनमध्ये सांगा. धन्यवाद.